बघा, त्याला फक्त पुढे स्लाइड करा.
आमच्या मॅडमला गाडी चालवता येत नाही बरं का व्यवस्थित, नाहीतर राम रामच होय नव्या गाडीचा.
हा हाय हाय हाय. पुढं कुठं बटन आहे त्याला. हा, हे खाली झालं.
हा, खालीच घ्यायचंय ते लय उंच.
त्या अजून ह्या साईडला थोडस हे आहे.
हा.
अं, ते पुढे सरकवा असं.
हा मॅडम गिअर हो का?
नाही नाही, ते नाही करणार, त्याच्या पुढे त्याला पुढे सरकवा तुम्ही जे
ह्याच बघताय, सीटाचं बघताय का?
नाही,
हाईट कमी केली का
इलेक्ट्रिक सीट आहे.
ते सीट पुढे घ्या
आता?
हा हा
घेतलं खाली.
हो का, हे चालू चालू चाललं की पुढे चालू
हा. जाते की जाते की.
गाडी सुरू झाली.
चालू केली गाडीने.
कशाने गाडी चालू झाली? चावी नाही.
आमच्या
आता जर असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
चावी काही नाही, बटन स्टार्ट आहे.
चावी आहे की हो.
ही ही ऑटो
अहो तुम्ही क्लच दाबला,
हा,
स्टार्ट आहे, ऑटो स्टार्ट
हो का?
ऑटो ऑटो स्टार्ट.
होती.
क्लच दाबला तरी चालू होते गाडी.
हा येस, आयडल स्टार्ट स्टॉप असतं ते.
बर, आता काय करायचं?
अच्छा अच्छा, क्लच दाबला तर होती का?
मधला ब्रेक, कडेचा एक
हो, क्लच आणि ब्रेक सोबत जर दाबलं ना
हा हा
क्लच.
तर चालू होते गाडी.
क्लच दाबा आणि पहिला गिअर टाका फक्त. ब्रेक ब्रेक दाबून ठेवा.
हा, क्लच दाबा मॅडम. आधी पाय बी,
ब्रेक दाबू का?
हा
आधी तुमचं ऍडजस्टमेंट हा ना की पायाचं बरोबर आहे का?
हम्म
ब्रेकला ओके लागतोय का?
हाय का? हे हे
हम्म
हा,
इकडचं काही कलज आहे का?
इकडचा क्लच.
ऐका की माहित नाही.
अहो थांबा बाबा, मला माहित नाही या गाडीची सिस्टीम, म्हणून मी ह्याच्यात बसा.
अहो सगळ्यांची सेमच असते.
मधला ब्रेक आहे ना?
सगळ्यांची सेम. हा,
हा, मधलाच ब्रेक असतो. आयला काय डावीकडे सरकणार आहे ब्रेक.
सगळ्यांची सेम आहे.
ते
काय करू पहिला क्लच?
मला तीन लेकर आहेत मला.
ब्रेक दाबा पहिला. हा
मॅडम
मला घरा मी
हा
हा,
उतरू का?
ब्रेक दाबा, हँड ब्रेक वरती. हा. आता पहिला गिअर टाका.
कुछ ख्वाहिश है आपकी?
इकडं का?
हा हा, पुढं.
दमाने जाऊ द्या. सहा एअर बॅग आहेत का हो सर?
पडला का?
हाय हाय साहेब.
हा ना,
आहेत ना सर.
वाचा.
पुढं दोन इकडे
पडला का?
पडला
दोन.
पडला ना?
तसं विचारतात पडला का त्यांना.
पडला. आता फक्त हळूहळू क्लच सोडा, हळूहळू सोडा क्लच, हळूहळू सोडा.
चालू गेली.
हो, इकडे बोर्ड लिहायचा का लर्निंग म्हणून?
पाटील ना असं दाखवा बाहेर.
सर, मला मी जी चालवते ना गाड्या, ती स्कॉर्पिओ, ती तसल्या गाड्या आहेत.
ओके ओके हा
सेम आहे,
मग ती
हा.
सेम आहे सगळ्यात.
सेमच आहे मग.
पण मला हे जर म्हणजे ही जरा वेगळीच आहे.
काय नाही, काहीच फरक नाही.
मॅडम आपली एक लेन लेन धरून चला की.
नाही, टिअरिंगच्या बाबतीत आहेत सरळ.
अं, टाका की मग दुसरा आता.
आता परत क्लच दाबा
क्लच दाबा की.
क्लच दाबा.
हा,
न- नाही, नवीन
आणि दुसरा दाखवा.
मागच.
आहेत आपल्या पहिल्याच गेरवर जाऊ द्या इंदापूर पर्यंत.
हा.
नवीन आहेत रे,
अरे पहिल्या गेर पन्नास किलोमीटर असतोय.
आम्हाला काय
नवीन आहेत ती, म्हणून म्हणलं पहिल्या गेरवर इंदापूर पुण्यापर्यंत जाऊ दे.
अरे नाही आहे वह.
पण शिकत्यान की दहा एक दिवसांनी
टाका मॅडम तिसरा टाका,
कितना भी नया
दुसरा.
हो
हो बे,
टाका तिसरा,
टाका की, टाका तिसरा तिसरा मॅडम,
समझ वाले को.
टाका तिसरा.
तिसरा तिसरा.
इशारा ही का,
क्लच क्लच दाबून सरळ पुढं,
क्लच दाबा, क्लच दाबा.
हा,
इशारा ही काफी आहे.
हा हा हा
सरळ पुढं डायरेक्ट पाचवा हानचाल. स्टिअरिंग वर ध्यान ठेवा, नाही तर सरळ रोडच्या खाली गाडी आली मागणं.
नाही नाही, व्यवस्थित आहे.
आता कडकडाने जाऊ द्या मॅडम.
हो.
तर फायनली आपण अं, घेतलेली आहे हा सेल्टॉस ऑटो.
हॅलो हॅलो, हा सर येतो, एक पाच दहा मिनिटात येतोय, ते देतो.
ऑटो नाही, ऑटो नाही, मॅन्युअली आहे, टॉप आहे, टॉप आहे.
हाय हाय, येतो ना, ते हायवेला चालत होते गाडी.
तर आता मला ग- बाहेरून गाडीचा दाखवतो अ, कसं आहे सगळ्या गोष्टी.
टाका मॅडम, चालता की सरळ खाली
आता इंटर
क्लच दाबा,
वडा.
इंटर इंटर आईच्या गावात स्पेस भ्या वाटते मला.
क्लच दाबा, सरळ मागा. येस.
थांबा आता तिकडे दाखव, पुन्हा बघू. मॅडम जाऊ दे म्हणे.
आता नाही, आता ओके.
ओके ना?
हो.
तर चला आता आपण माग गाड्या मोड चाल मॅडम.
काय बघ, माग माग गाडी आहेत माग.
हो हा.
का तसं म्हणतात?
काय ती कमी आहे का? तर ही गाडीची टेस्ट घेण्यासाठी आम्ही आलोय. तर ही आहे सेल्टॉस कियाची टॉप मॉडेल. मॅडम कशी वाटली?
एकच नंबर, मस्तच.
मस्त ना? घेऊन टाकायची का मग?
मस्त मस्त मस्त, घ्यायची घ्यायची.
घ्यायची ना? ए पूजा उतर ग आतमध्ये, काय करते? ए पूजाला दी चालवाय चल.
नको मला.
का?
ती म्हणते एवढी जण बसली होती का गाडीत?
प्रियंका रसली की.
अजून
मला काय टेन्शन नाही.
<laughs>
इतकी जण बसली का म्हणत होते.
मला मी शॉक झालो एवढे जण बसलेत का म्हणून.
कोण? नाही नाही नाही, बसले बसले सगळे. आता आपण याचं मागं डिक्की बघू, डिक्की दोघ जण बसतात का
हा, डिक्कीत टाकायची का
याचं डिक्की?
का हो?
अरे बापरे, उघडलं उघडलं उघडलो.
डिक्की लईच मोठी आहे.
किसनराव झोपण ह्याच्यात.
डिक्की लय मोठी आहे.
किसन मावशी झोपून बघा बरं.
अच्छा,
आणि ते सीट कसं सिक्स्टी फोर्टी स्प्लिट पण होतात सीटच्या साईडला.
हो हो हो, म्हणजे इथं तुम्ही झोपून ह्याला बेड करू शकता.
हा, बेडच बनवू शकता तुम्ही.
बेड बेड
बेड बेड पण करू
होय.
पण तुम्ही नाही बसणार इथं.
शकतो. बेडच बनवू शकता.
पोरं आपली बारकी बसवायला.
हा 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 ह्याला ही ही जी आहे ना, हा हे निघतं, सीट पुढं होत आणि ही डायरेक्ट झोपायला बेडच होऊन जातोय.
हे निघतं ना, हे निघतं.
दोघ जण आराम के साथ झोपतात ह्याच्यात बावड्या, एकदम पाय पसरून.
अं, लांबी लय मोठी आहे.
लांबी लय या, म्हणजे लॉंग ड्राईव्हला ठीक आहे, मस्त.
सीट असे पडतात का समोर?
पडतात ना, दोन्ही पडतात.
पडतात की पडतात की, बघ ना आता दाखवतात ते कसं काय. बघ आता जादू तुला बघायची का? बघ आता ही आता सीट इथं बघ, हे बघ, थांबा तुमचं हे.
ते पलीकडे काय तो वडा बरं.
हा ओके.
हा, सोडा.
आणि आणि ह्याला कुठं ठेवायचं?
झाला बेडच.
झाला बेडच. हे निघतं इथं.
काढून ठेवायचं काय? पण ते ठेवायचं कुठं काढून?
हा, ते
सोडून द्यायचं
ते पुन्हा त्या दोन शीटच्या मध्ये बसते, तिथं पण ठेवू शकता त्या दोन शीटच्या मध्ये.
खाली. हा, तिथं बसत ते ते पाठीमागे ठेवून जाणार बेडच झालं की मग.
अच्छा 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 अच्छा, बेडच झाला की.
झोपायला यायला विषय विषय आहे.
काय एक चटई टाकली
चटई
ठेवा ठेवा इथं.
हा हा हा
टाकली की दोघ जणी सपशेल झोपतील का ह्याच्यात?
हो हो हा, दोघ जण झाला बेड.
आरामशीर जाऊ शकतो. काय न्यायचं म्हणलं तर चांगलं.
बघू सगळे, लावा, दरवाजा लावा.
हम्म, मस्त आहे, खतरनाक आहे. किसनराव घेऊन टाक.
नाही आपल्या नाही तो का असं उभं
हम्म.
ही ही काय विषय नाही. तिथं गाद्या टाकल्या दोन.
हम्म.
हा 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 हा
या गादी ह्याच्यात ठेवायची.
हॉटेलला राहायची गरज म्हणजे जरी दोघं जण असेल बाहेर कुठे गेला, हॉटेलला थांबायची गरज नाही.
हम्म.
थांबायची गरज नाही.
हा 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 चला बसा, बस की ऐके घे पुढं.
लगेचच.
त्यांना फिरायला लागतं सारखं जास्त बाहेर.
नाही हो, हे चेष्टा करते.
फिरायला भारीच आहे, मस्तच.
करायला जातात सारखं तर म्हण.
एकच नंबर, एकच नंबर, मस्त मस्त. कोण वाटते गाडी?
त्यांना बघ की बाळ किती ओव्हर ऍक्टिंग करतात. नुसतं कॅमेराला आला की एक नंबर आहे.
प्रे नाही नाही प्रियंकाच हाता हात दिला काय?
घ्या संभव
हा?
तरी आमच्या एक वहिनी राहिल्या, त्या रुसलेल्या आहे सध्या घरी, पण घेऊ आपण.
संभव, चालू आहे, चालू.
मी बावड्या असा फिरून ये, मी इथे थांबतो की
नाही, भारी चालवतात गाडी, का उगाच त्यांना.
प्रियंका रुसली होती, ती म्हणत होती मला ड्रायव्हिंग साईडला बसून दिलं तर.
हो ना.
येते.
तिला म्हणलं टिरिंग वर नाही, मग गेली रुसून.
बसा.
ए बस ए पूजा, टरका येतात उगाच काहीतरी व्हायचं. चल गॅस इथं माग चला. ला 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 या.
या.
अय, कोण आहे? ओके बावड्या, आता गाडी घेतली बावड्याने.
आले सगळे त्या मॅडम झालं दिशी.
हाय की. थांब बाबा. ओ मॅडम या या.
हा बस.
शेमणार बिमणार नाही ना?
नाही नाही.
हाय का आता बघा बा आमच्या बावड्याची स्टाईल, बुलेरो स्टाईल. दमाने बावड्या, व्हिडिओ चालू या, वाडावडी करू नको.
भाऊजी.
ओके, हा कस काय दस काय. <laughs>
त्या ह्याच्यावर हात ठेवा.
सीट बेल्ट लावला तर बरं होईल बावड्या. इकडं असतो, इकडं पलीकडे पलीकडे असतो.
सीट बेल्ट काय गरज नाही.
हा.
सीट बेल्टची काय गरज?
अरे लय गरज आहे. एक काम कर बावड्या, तू आता वरनं घेऊन वरनं पुलावनं माघारी चल.
हा
इकडं वर घे, इकडे इकडं
नाही, तिकडून सायकल रस्ता जायला आता घरी.
तिकडून हाय की रस्ता रुई मधनं, रुई मधनं
तिकडून आहे का?
हो,
बर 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 ठीक आहे.
डायरेक्ट.
left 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 left.
अरे इकडं वरच लेफ्टच लेफ्टच माग बघ आता. हा, नाहीतर एक दरवाजात घेशील.
हो सर, ती एक सिस्टीम आहे ना काहीतरी, पूर्ण आडवाला गाडी उभा राहते. सेल्टोसला आहे ना सिस्टीम.
ते हा ॲडास लेवल टू ते ह्याच्यावरचे मॉडेल येतात जी टी एक्स ला.
अच्छा, ते समोरनं काय की गाडी उभा राहते ती
हा एक
होय.
आडो माणसं आले काय आलं ना अचानकच, ती गाडी कंट्रोल करते तेवढ्या सेन्सर मध्ये, ते
हम्म.
हा ब्रेक मारते, इमर्जन्सी ब्रेक मारते.
ब्रेक मारते. हो, ऑटोमॅटिक ब्रेक मारते.
किती मीटरवर ब्रेक सेन्सर असते ते?
ते अं, कॅ- इथं कॅमेरा राहतो त्याला आणि पुढे रडार वरती असतं ते
हा,
अच्छा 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 अच्छा.
तुमची गाडी स्लो असेल ना
समोर तिथं. हा
हा
तर काय अडचण नाही, पण एखादा अचानक आडवा आला का,
मध्ये आला गाडी ऑटोमॅटिक ब्रेक मारते
इकडं वळायच्या स्कूट्या थांब.
हा.
मग.
हम्म ते पण चांगली सिस्टीम आहे बरं का.
ते वॅगनारला होत नाही का सिस्टम तसली?
तुम्ही नाही नाही
व्यागला
इकडं इकडं इकडं
बावड्या
इकडे कुठं सोमभाव?
माग वळून जायचं.
नाही ना, माग इकडे लेफ्टला घ्यायचंय आता, पेन्सिल चौकात जायचं आपल्याला.
बर इकडून.
त्यानंतर त्या गाडीमध्ये तुम्ही हायवेला चालत असाल ना आणि तुम्ही सत्तरच्या पुढे स्पीड नाही आणि तुम्ही लेनच्या बाहेर चाललात विदाउट इंडिकेटर, तर ती गाडी तुम्हाला जाऊन देत नाही, स्टेअरिंग व्हायब्रेशन होते
हा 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 हा
हम्म
आणि गाडी करेक्ट त्या लेनच्या मध्ये ठेवायला लागते ऑटोमॅटिक.
ते ऑटोमॅटिक ऑटो ड्रायव्हिंग आहे सर ती.
हो हो हो. त्याची काय प्राइस आहे सर?
ते चोवीस लाखापर्यंत मॉडेल जातं ते.
मॅडम लाखासाठी कशाला बघता इकडे तिकडं? हा?
ड्रायव्हिंग सुद्धा मनाने करणार ती.
घेऊ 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 घेऊ
सगळं ऑटोमॅटिक करते ते.
चालते.
कसं आहे मॉडेल? नाही मग तिला आयटीत मारता गाडी जमती, आयटीत मारत रुबाब नको आहे झाडायला, असं आहे.
नाही, ऑटोच जमते ती.
ऐका मित्रांनो, इथं बघा आमच्या घराच्या शेजारी इथं कोणतरी करणी केलेलं टाकले बघा लिंबू. काय माणसं असतील रे दलिंदर तोंडाचे. इथं काय त्यांना आता काय अवघड आहे बाबा. होय मॅडम, काय करायचं आता अशा गोष्टीला?
हा बघा ना, आपण फुटेज काढू.
सीसीटीव्ही फुटेज चाळा आणि बाय गावल्यावर काय करायचं?
हा, आणि बाई गावल्यावर तिला उचलायला लावून आपण इथनं ते ते उचल बाई म्हणायचं, काय ते तिकडे जाऊन कर म्हणायचं. आमच्या इथं कशाला केलंय असं सांगायचं.
आपल्यावर जळत असतील हो.
हा.
चला गाडी घेतली म्हणून.